Good morning. बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय माहिती दिलेली आहे, तर तुम्हाला पंधराशे ऐवजी आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण काय आलेली आहे, संपूर्ण माहिती एकनाथ शिंदे साहेबांनी काय दिलेली आहे, संपूर्ण जी सविस्तर अपडेट आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता आता इथं, तर बघा, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात बघा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. आचारसंहितेमुळे ही तुर्ताशी जी रक्कम आहे ती स्थगित करण्यात आलेली होती, परंतु आता लवकरच पुन्हा योजना सुरू केली जाणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना सुरू केली जाणार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून अजून लाभ मिळाला नाही तर अशा महिलांना लवकरात लवकर या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका, सर्व ताईंना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच बघू शकता की ज्या आचारसंहितेमुळे ही रक्कम म्हणजे ही योजना बंद करण्यात आलेली होती, लवकरच ही सुरू होणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना बघा, अजून हप्ता का आला नाही, स्टेटस कशा प्रकारे चेक करायचा आहे. बघा, या योजनेचा लाभ असून लाभ मिळाला नाही त्यांनी योजनेचा स्टेटस चेक करावं. तुमचा अर्ज बाद झाला असेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, काहींनी अर्ज भरलेला आहे परंतु त्यांना पैसे मिळालेले नाही, तर त्यांनी अर्जाचं स्टेटस जे आहे ते तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की स्टेटस कसं चेक करायचं, काय चेक करायचं. तसेच पुढे तुम्ही यावेळेस बघा, महायुतीचं सरकार आल्याने दोनशे तीसहून जागा प्लस झालेल्या आहेत महायुती सरकारच्या, तर त्या भाजपाच्या पण सुद्धा चांगल्या प्रकारे जागा आलेल्या आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच बनावा असे सर्वांची ताईंची मागणी आहे, कारण त्यांनी ही जी लाडकी बहीण योजना आहे ती सुपरहिट झालेली आहे. आणि या लाडकी बहीण योजनेमुळे एकनाथ शिंदे साहेब जे आहेत त्यांनी सांगितले की आम्ही योजना पाच वर्ष चालू ठेवणार आहोत जर आमचं सरकार आलं तर. परंतु आता बघा, एकनाथ शिंदे साहेब नाराज झाले, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासुद्धा जागा चांगल्या प्रकारे आलेल्या होत्या, माजी मुख्यमंत्री. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की आता लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन आता हे होणार आहे की लाडक्या बहिणींना आता लवकरच हे खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. परंतु कोणाकोणाला हे पैसे येणार आहेत, कोणाकोणाला बघा, ज्यांचा आधार कार्ड डी बी टी आहे, के वाय सी झालेले आहे, डी बी टी आहे, के वाय सी झालेले आहे आणि तीन गॅस सिलेंडरसुद्धा तुम्हाला हे मिळणार आहे. तीन गॅस सिलेंडर म्हणजे आठशे तीस रुपयाप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे एका वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. लक्षात ठेवा, उज्ज्वला योजनेअंतर्गत उज्ज्वला योजना जी आहे तुमची उज्ज्वला योजनेअंतर्गत याच महिलांना हे पैसे मिळणार आहेत. अन्नपूर्णा योजना आहे, तर सर्वांना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे जमा होणार आहेत. तुम्ही जिथं फॉर्म भरलेला असेल तिथं बँकेमध्ये जाऊन तुमचे खाते चेक करू शकता. तर अशा पद्धतीने बघा, आता वृद्ध पेन्शन योजना बघा, अगोदर ज्या आजीबाई होत्या त्यांना बघा पंधराशे रुपये मिळत होते, तर आता त्यांना दोन हजार रुपये महिना मिळणार आहे बघा. तर एकनाथ शिंदे साहेब जे आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी घोषणा केलेली होती की आम्ही वृद्ध पेन्शन योजनासुद्धा वाढवणार आहोत. त्याच्यामध्ये आता पुढे बघूया आता काय होतं काय नाही. तर आता सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्हाला अजून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होणार आहे, सर्वांसाठी फायदेशीर होणार आहे बघा. तर ही आताची मोठी अपडेट समोर येत आहे बघा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व जास्तीत जास्त बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आतापर्यंत तीन कोटीच्या वरती महिलांना हे पैसे मिळालेले आहेत. तीन कोटी चाळीस लाखच्या आसपास हे महिलांना लाभ मिळालेला आहे. अजून जे उर्वरित महिला आहेत त्यांना लाभ मिळणार आहे आणि तुम्हाला आता पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये महिना मिळणार आहे बघा. ही मोठी अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे समोर की एकवीसशे रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहेत, पंधराशे रुपये नाही. तर ही आताची मोठी अपडेट पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजना सुपरहिट झालेली आहे आणि सर्व ताईंना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोण कोणाकोणाचे अजून फॉर्म भरलेले नसतील तर त्यांनी पण सांगितले की फॉर्म भरण्याची मुदत वाढावी, परंतु आता शक्यता कमी आहे. आता जेव्हा नवीन फॉर्म चालू होतील लाडकी बहीण योजनेचे, तर आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर ते आता काय निर्णय घेतात त्यावर अवलंबून आहे बघा. त्यामुळे आता जे बी नवीन काही माहिती येत असेल सर्व माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक एक लाईक जरूर करा आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. माता बहिणींपर्यंत, आपल्या मैत्रिणींपर्यंत, मैत्रांपर्यंत, आपले जे जवळचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. म्हणजे तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अजून कोणाचं बघा बँकेत जे के वाय सी झालेले नसेल तर ते तुम्ही के वाय सी करून ठेवा. काही काही महिलांचे पैसे जमा झालेले आहेत परंतु त्यांनी के वाय सी केलेले नाही तर त्यांचे पैसे अजूनपर्यंत निघालेले नाही आहेत बँक खात्यामधून, तर त्यांनी के वाय सी जरूर करून ठेवा. आणि तुमचा डिसेंबरचा हप्ता लगेलग तुमचा हा डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे तुम्हाला पहिल्या आठवड्यात, म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला हा एकवीसशे रुपये हे जमा होणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी पण दिलेली होती बघा. तर आता सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे, कारण त्यांनी लाडक्या बहिणींसाठी ही योजना लाडक्या बहिणींच्या नावावर ते निवडून आलेले आहेत, त्यांना मतदानामध्ये लाडक्या बहिणींनी चांगला फायदा दिलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा पण स्किप नका करत चला, कारण मी तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि डेली माहिती देत असतो. डेली नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असतो. जेव्हा सरकारी जी बी माहिती येत असते, शासन माहिती जी असते, सर्व माहिती तुम्हाला योजनांसंदर्भात सरकारी नोकऱ्यांसंदर्भात सर्व माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि व्हिडिओला थोडा पण अनस्किप नका करा, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील जास्तीत जास्त महिलांना कोणत्याही महिला वंचित राहणार नाही या योजनेपासून. सर्वांना गरीब महिलांसाठी ही योजना अतिशय फायदेशीर आहे, कारण त्यांना शिंदे साहेबांनी पाच पाच सहा सहा हप्ते आतापर्यंत जमा झालेले आहेत, पाच ते सहा हप्ते जमा झालेले आहेत. पंधराशे मिळाले होते अगोदर, लगेच तुम्हाला अजून दोन हजार मिळाले, नंतर तुम्हाला तीन हजार रुपये दिवाळी बोनस मिळालं, लगेच तुम्हाला आता एकवीसशे रुपये आता ते करणार आहेत, म्हणजे रक्कममध्ये वाढ केली जात आहे. अजून पुढे एकवीसशेचे तुम्हाला पंचवीससुद्धा करणार आहे. त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जेवढे आम्हाला निवडणूकमध्ये मतदानामध्ये ताकद देणार आहेत तेवढे तुम्ही तुम्हाला आम्ही पैसे वाढवणार आहोत, असे त्यांनी सांगितलं. आणि योजना बंद होणार नाही, ते स्वतः बोललेले होते की योजना आम्ही पाच वर्ष अजून कायम करणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणींसाठी ही मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही घोषणा केलेली आहे. तर बघा आता महायुतीच्या पण जागा आलेल्या आहे, भाजपच्या पण जागा आलेल्या आहेत, सर्व आता हे झालेलं आहे. तर बघूया आता कोण मुख्यमंत्री बनतं, कोण उपमुख्यमंत्री बनतं, तर त्यांच्यावर अवलंबून आहे की आता योजना कशा पद्धतीने चालू ठेवणार आहेत आणि योजनेमध्ये काय काय रक्कम वाढ करणार आहेत आणि महागाईसुद्धा त्यांनी थोड्या प्रमाणात कमी केली पाहिजे, कारण महागाई पण जास्त वाढलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक माहिती आणि नवीन माहिती मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करत चला, व्हिडिओ सर्वांसाठी फायदेशीर असतो, सर्वांना महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.